घाटनांदूर अंबाजोगाई केज नेकनूर मांजरसुंबा आष्टी श्रीगोंदा दौंड रेल्वे मार्गाची मागणी खूप जुनी आहे. मात्र या मागणीकडे लोकप्रतिनिधी, केंद्र सरकार व राज्य सरकारचे दुर्लक्ष व उदासीन मानसिकता असल्याचे जाणवते. मात्र जनतेने या रेल्वे मार्गाची मागणी लावून धरल्यास या मार्गावर रेल्वे धावू शकते. अंबाजोगाई केज नेकनूर मांजरसुंबा आष्टी श्रीगोंदा दौंड या मार्गावरील जनतेचे रेल्वेचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. रेल्वेच्या स्वप्नासोबतच विकासालाही गती मिळेल. मागास आवर्षणग्रस्त भागात रेल्वेमुळे उद्योगधंद्यास गती मिळेल, चालना मिळेल. रेल्वे मार्गामुळे उद्योजक, गुंतवणूकदार येतील, रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून असलेली ओळख पुसली जाईल. या भागातील लोकप्रतिनिधींना विकास करण्याची इच्छा असेल तर नक्कीच या मागणीस केंद्र सरकार व राज्य सरकारकडे पाठपुरावाही करतील. बातमी कशी वाटली? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. लाईक करा. निर्भीड निष्पक्ष Police Mitra 24 चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.